संभाजीनगर वरून संभाजीनगर वरून बोलती आहे प्रतिक शस्त्रीकांतला आणि माझं नाव आहे बर आणि मी संदीपन भुमरेचा जो मुलगा आहे विलास बापू डुमरे त्याची <स्था> त्याच्या शक्के महण्याची बाय कोणी आम्ही लव्ह मॅरेज केलेली आणि त्याच्या मला रस्त्यावर मारले माझे डोकं बिक रक्त निघते स्टेशनला एक घंटा बसली त्यांनी माझी कंप्लेंट घेतली नाही स्वतः ते माझ्या समोर येऊन बसले पोलीस स्टेशनला माझी कंप्लेंट देण्यासाठी बरं एवढं मारलंय मला बिक हॉस्पिटलला आणलंय मला त्यांनी आता कुठं पूर्ण रक्कले आणि कुणीच काहीच करत नाही

बर माझ्या मोठ्या धिरानं भायानं मला रस्त्यावर परत सुट्टीपर्यंत मारल का मारलंय आता मी तुझ्या घरात आली होती मला घरात तेव्हा आम्ही लव्ह मॅरेज केलं होतं मॅडम मी तुम्हाला ते मी माझ्या आता दोन महिन्यापूर्वी माझे लेकर खाली केले दोन्स होते आणि आता मी माझ्या शेतकऱ्यासोबत त्यांना वकिला मार्फत नोटीस पण पाठवली की आता मला लग्न झाले तर मला माझ्या घरात राहू दे शासरी नांदेडला मी आज गेली की त्यांनी डायरेक्ट मला मारलो फिरलं एवढं काहीच कारण नस कुठल्या पोलीस स्टेशन मध्ये आहात तुम्ही आता जवाहर नगर पोलीस स्टेशन ते माझ्या समोर येऊन बसले माझीच कंप्लेंट द्यायची जवाहर नगर पोलीस स्टेशन हे संभाजीनगर मध्ये येतं का हो मॅडम कोण आहे पी आहे तिथे काय माहिती तिथे शर्माले वगैरे काहीतरी होते ते चालले गेले कारण कि ते त्यांचे पाहुणे काहीतरी त्यांनी तिथं कॅबिन मध्ये बसून ज्यांनी मला मारलं ना त्याला सहा पाणी केलं आणि पाठवलं सु आता ऐका कदाचित तुम्हाला आवाज पण येत असेल मी आहे फ्लाईट मध्ये जस्ट मी आता टेक ऑफ करत आहे त्यामुळे मला आता फार म्हणजे बोलता येणार नाही कदाचित पोलीस स्टेशनशी मी जसंही पुणे एअरपोर्टला उतरेन मी पुन्हा एकदा कॉल करेन ओके मला तुम्ही फक्त एक काम कराल की तुमचं जे काही तुम्ही माहिती मला देताय त्याचा त्याचं मला तुम्ही लिहून पाठवा सगळं किंवा मला किंवा मला कि एक दीड मिनिटाचा एक व्हिडिओ शूट करून पाठवता हो, हो, मोबाईल अडवा मोबाईल अडवा ठेवा आणि व्हिडिओ शूट करा आणि मला पाठवा ठीक आहे हो, हो, काळजी घ्या घाबरू नका पोलीस त्यांना वापर नाही करत पण मला सगळ्यांनी म्हणजे मला पोलिसांनी कसलीच मदत केली नाही एवढं मला लागून सुद्धा आणि ते माझ्या समोर येऊन बसले पोलीस स्टेशन मध्ये काय करायचं काय कर म्हणजे तू आमचं आम्ही तुला घरात घेणार नाही आणि आमच्या आम्ही आमच्या मुलाचं दुसरं लग्न लावून देणार आहे माझ्या भावाचं म्हणजे एवढ्या सगळ्या धक्का त्यांच्या बाय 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 किती आ, हे किती दिवसांपासून चालू आहे हे तरी पण नाही का दोन तीन चार महिन्यापासून चालू आहे त्यांनी दिली आहे काही कंप्लेंट घेतली मॅडम त्यांची माझा केला ना त्यांनी पोलीस वाल्यांनी यांनी माझ्या नवऱ्यानी माझा घरबपा केला दोन फ्री त्याचे सगळे डॉक्युमेंट मी पोलीस स्टेशनला दिले तरी सुद्धा घेतली फक्त एक कंप्लेंट घ्या डॉक्युमेंट दिले तर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट आहे माझ्याकडे डॉक्युमेंट कमीत कमी शब्दामध्ये कमी शब्दा एक ते दीड मिनिटामध्ये शोध करून पाठवा ठीक आहे आणि मला आता मी मध्ये असल्यामुळे मी लगेच काही तो नंबर काढून फोन करू शकणार नाही मला थोडा वेळ लागेल काळजी घ्या घाबरू नका माहिती करा ते कोणतं आहे ते मला पोलीस स्टेशन लिहून पाठवा ठीक आहे जो कोणी समोरचा आहे त्याची माहिती पाठवा भुमरे संदीपान भुमरे मॅडम माझे एवढे हॉल चालू आहे अच्छा संदीपान भुमरेच्या सुनबाई तुमची आहे